जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. मला बऱ्याच लोकांनी सध्या सुरू असलेल्या मराठा आंदोलनाबद्दल बरेच लोक मला प्रतिक्रिया विचारतात, सतत विचारत राहतात. सगळ्यांना याची कल्पना आहे की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला, यांच्या चळवळीला सुरुवातीला मी त्याच्याबद्दल सकारात्मक होतो. त्यांच्या मागणीबद्दल ओबीसीतून मराठा आरक्षण याच्याबद्दल आजही मी सकारात्मक आहे. आज त्या आंदोलनाची दशा आणि त्या आंदोलनाची दिशा काय आहे हे बघणं गरजेचं आहे. आंदोलन सुरूच आहे, मोर्चे, रॅलीज सुरूच आहेत, उपोषणही वारंवार होत आहेत. आता शेवटचं उपोषण जरांगे पाटलांनी काय म्हणून सुरुवात केली होती आणि काय म्हणून सोडलं, त्यांनी उपोषण कशावरून संपवलं याच्याबद्दल मला कल्पना नाही, कारण की मी काही दिवसांपूर्वी केलेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की माझ्यासाठी आता जरांगे पाटील आणि त्यांचं आंदोलन हा विषय संपलेला आहे. भाजीमध्ये मीठ नसलं तर अर्थातच ती चवीला चांगली लागत नाही, ती अळणी लागते, ती आपल्याला खाल्ल्या जात नाही. पण भाजीमध्ये मीठ जास्त झालं तरी तीच परिस्थिती होते. सम्यकता आणि प्रमाणशीरता हा या प्रकृतीचा नियम आहे. प्रत्येक गोष्टीला काही एक मर्यादेपर्यंत ठेवलं तरच ती गोष्ट एक रुचकर राहते, चविष्ट राहते, ती समाज मनाला मान्य होते, रुळते. गर्दी आजही आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला असं प्रसारमाध्यमांवर आणि समाज माध्यमांवर आपल्याला दिसत आहे. प्रत्यक्ष जाऊन बघा तर तुम्हाला त्या गोष्टीबद्दलची बऱ्याचशा गोष्टींचे चित्र आपल्याला स्पष्ट होईल. समस्या अशी आहे की या मराठा आरक्षणाबद्दल सर्व सर्वांगीण विचार होणं खूप गरजेचं होतं, गरजेचं आहे. आणि जी आक्रमकता मराठा आंदोलक आता दाखवत आहेत मराठा आरक्षणाच्या बाबतीत, एक प्रश्न वारंवार विचारला जातोय की ही आक्रमकता भाजपाच्या वेळीच का येते? त्यावर प्र प्रत्येकाचं काहीतरी आपापलं वेगळं वेगळं उत्तर असते. पण बरीच लोक, बरेच मराठा आंदोलक हे कुठल्याही सरकारची पर्वा न करता की कोण सत्तेत बसलेला आहे आणि कोण सत्तेच्या बाहेर आहे याची कशाचीही पर्वा न करता गेले कित्येक वर्ष झाले मराठा आरक्षणाची मागणी घेऊन भांडत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीच्या दोन बाजू आहेत. पहिली मागणी जी आहे ती आहे ओबीसीतून आरक्षणाची आणि दुसरी जी आहे ती आहे स्वतंत्र मराठा आरक्षणाची. जेव्हा मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचं आंदोलन याचा विषय येतो तेव्हा ज्याला आपण एक वैचारिक चर्चा म्हणतो किंवा एक त्याची संपूर्ण त्याचं ॲनालिसिस, इनडेप्थ ॲनालिसिस जेव्हा करायचा विच विषय येतो तेव्हा बऱ्याच लोकांचा जो सूर आहे तो सत्ता, सत्ताधीश, राजकारण आणि यांनी आरक्षण दिलंय, त्यांनी आरक्षण दिलं नाही याच्यावरच येऊन म्हणजे संपूर्ण मराठा आरक्षण हे केवळ राजकारणाच्या पुरतंच मर्यादित राहून जातं. मराठा आरक्षणाची आवश्यकता काय आहे, गरज काय आहे, ते कशासाठी हवंय, कोणाकोणाला ओबीसीतून आरक्षण मिळालंय, कोणाला ओबीसीतून आरक्षण मिळालेलं नाही आणि ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण का हव हवंय आणि आपल्या इकॉनॉमिकली जे विकर सेक्शन आहे, जे कमकुवत आहेत आर्थिक दृष्टिकोनातून, त्याला आपण ई डब्ल्यू एस क्लास म्हणतो, त्याबद्दलही चर्चा होणं गरजेचं आहे. ते केवळ मराठ्यांसाठीच राखीव आहे का? वरून नॉन क्रिमिलेअरचा मुद्दा आहे, बरेचसे मुद्दे आहेत जेही इतर प्रवर्गा प्रवर्गांमधलं आरक्षण आहे, ओबीसी असो, S C S S T N T असो, या प्रवर्गांमध्ये जे आरक्षण दिलं जातं आहे त्या आरक्षणाचा सुद्धा याच्यामध्ये विचार होणं फार गरजेचं आहे की पिढ्यानपिढ्या काही कुटुंब जर का आरक्षण भोगत असतील, त्यांच्याकडे आजही समजा नॉन क्रिमिलेअर नसेल, त्यांची जी आय आहे, त्यांचं जे उत्पन्न आहे ते एका मर्यादेच्या बाहेर जर का गेलेलं असेल तरीही सुद्धा त्यांना आरक्षण सुरू ठेवावं का, अशाबद्दलची कुठली तरतूद आतापर्यंत केलेली आहे का? जर का हा प्रश्न आर्थिक नाही की बाबा आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, जे की वारंवार मराठा आरक्षणाचे विरोधक बोलत असतात, जर का हा सामाजिक प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे जो की आहेच संविधानिक तरतुदीनुसार, तर मग सामाजिक प्रतिनिधित्वाची काही व्याख्या आपल्याकडे आहे का? दोन पिढ्या झाले जर का मी आरक्षण उपभोगतोय आणि माझ्या घरातले सगळे चांगल्या पदावर जर का ते पोहोचलेले आहेत, तर माझ्या कुटुंबाला एक सामाजिक दर्जा प्राप्त झालेला आहे की नाही हे कोण ठरवणार? सोबतच ही जी सिस्टीम आहे, ही सिस्टीम अशी आहे की ज्या पद्धतीने याचा पूर्ण विचार कोणी करत नाही, कोणीही या सिस्टीमच्या विरोधात भाष्य करताना मला दिसत नाही. मी केलेल्या अपराधांची शिक्षा माझ्या पुढच्या पिढ्यांना भोगावी लागणार कायदेशीर, किंवा माझ्या नातेवाईकात कोणीतरी काही अपराध केलेला आहे त्याची शिक्षासुद्धा मी भोगावी, ही गोष्ट अन्याय्य आहे, ही गोष्ट लॉजिकल नाही आहे, ही गोष्ट कुठेही तर्कसंगत नाही आहे. असं असूनसुद्धा मराठा ह्या घटकाचा विचार करताना सर्व समावेशक विचार कसा काय केला जातो की काही मराठ्यांचे साखर कारखाने आहेत, काही मराठ्यांना सामाजिक प्रतिनिधित्व आहे, काही मराठी समाजामध्ये चांगल्या स्थितीमध्ये आहेत, राजकीय स्थिती त्यांची चांगली आहे. याचा अर्थ मराठवाड्यामध्ये एखाद्या खेड्यामध्ये असलेला एखादा मराठा कुटुंबातला मुलगा त्याने सुद्धा माझ्या जातीची काही लोक श्रीमंत आहेत म्हणून मी सुद्धा एवढी फी भरावी की जे माझ्या शेजाऱ्याला किंवा माझ्याच नात्यातल्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला ज्याच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट आहे त्याला जर का चाळीस हजार भरावे लागत असतील तर मी ऐंशी हजार भरावे. ही गोष्ट तर्कसंगत, न्यायसंगत, नीतिसंगत आहे का? तर अजिबात नाही.
जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींचा पुनर्विचार व्हावा, मागास आयोग आपण स्थापन केला, आपण वेगवेगळे आयोग स्थापन केले आणि कुठल्याही आयोगाने संपूर्ण शक्तीनिशी ताकदीनिशी मराठा समाज हा मागास आहे हे कोणीही कोर्टामध्ये सिद्ध करू शकलं नाही. मराठा समाज मागास आहे हे सिद्ध होऊ शकत नाही, सिद्ध कोणी करू शकलं नाही. त्याची कारणं नेमकी काय आहेत? मराठ्यांना पाटील, याहो पाटील, बसा पाटील, देशमुख या बसा, पाटील आणि देशमुख ह्या पदव्या दिल्यामुळे मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सिद्ध होत नाही असं म्हणत असाल तर मग कुठल्या बेसिसवर, जर का आता मी जर म्हणायला गेलो तर कुठलीही जात, कुठल्याही जातीच्या प्रतिनिधीला जर का तुम्ही विचारलं की बाबा तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागासले आहात का, तुमची जात मागासली आहे, तर त्याला ते शिवी दिल्यासारखं वाटेल. तो म्हणणार की आम्ही मागासले वगैरे नाही आहे. एवढंच काय तर एक दोन पुस्तकं मी मध्यंतरी माझ्या वाचण्यात आली, त्याच्यावर मी भाष्यसुद्धा केलेलं आहे की बाबा महारांचे राज्य, महारांचे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, हे महाराष्ट्राचा अपभ्रंश होऊन महाराष्ट्र हा शब्द निर्माण झाला. एवढे आम्ही प्रगल्भ होतो, एवढे शूर होतो, आम्ही एवढे शक्तिशाली होतो, आमच्या पूर्वजांनी या राष्ट्रावर राज्य केलेलं आहे असा दावा करणारे लोक किंवा आमच्या पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांना कापलं असा दावा करणारे लोकसुद्धा स्वतःला मागास म्हणतात. त्यांना जर का तोंडावर मागास म्हटलं तर तुमच्यावर ते Atrocity टाकायला बसलेले आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही मागास नाहीये, आम्ही तर या देशाचे राजे होतो. कुठलाही समाज कुठलाही समाज स्वतःला सामाजिकदृष्ट्या मागास म्हणून घेत नाहीये तोपर्यंत जोपर्यंत विषय आरक्षणाचा येत नाही. सोनार समाजाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी एका ठिकाणी देऊळगाव राजा इथं राहायचो. तिथे सोनार समाजाशी माझी खूप चांगली जवळीक होती, तिथल्या लोकांशी माझे खूप चांगले संबंध होते. मलाही बरीच लोक सोनार समाजाचे एवढे चांगले संबंध माझे त्या लोकांशी होते. महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला महालक्ष्मी बसलेल्या असताना मी त्यांच्या इथे गेलो आरतीला, तेव्हा मला समजलं की ते सोहळ्यात आरती करतात, शर्ट काढून ते आरतीला जातात आणि सगळ्यांच्या गळ्यामध्ये, सगळ्यांच्या खा खांद्यावर मला जानवं दिसलं. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जानवं हे प्रतिष्ठेचं प्रतीक आहे, हे सामाजिक मागासलेपणाचं तर प्रति प्रतीक नाही आहे, हे प्रतिष्ठेचं प्रतीक आहे. जानवं, शेंडी जानव्याचं हिंदुत्व आम्हाला मान्य मान्य नाही, जानव्यानं गळा कापला, जानवं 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 जे आपण नेहमी ऐकत असतो. पण हा जानवधारी समाज सुद्धा ओबीसी मध्ये येतो. सोनार समाजाच्या आरक्षणावर माझा आक्षेप नाहीये किंवा वंजारी समाजाच्या आरक्षणावर माझा आक्षेप नाहीये किंवा माळी समाजाच्या आरक्षणावर माझा आक्षेप नाहीये. पण आज हे सर्व समाज स्वतःला जेव्हा मागास म्हणण्याची वेळ येते तेव्हा हे स्वतःला मागास म्हणून घेतात का? आरक्षणाच्या वेळी ते घेतील, पण इतर वेळी सांगताना, स्वतःच्या समाजाचा इतिहास सांगताना ते किती प्रतिष्ठेने आणि किती अभिमानाने ते स्वतःच्या समाजाचा इतिहास आपल्याला सांगत असतात.
आजही गावामध्ये कुठल्याही जातीचा व्यक्ती स्वतःला आम्ही खूप दबलेले आहोत, आम्ही खूप मागास आहोत, आम्ही मागासलेले आहोत हे कोणी मान्य करणार नाही. तो सांगताना तो त्याच्या परिवाराचा आम्ही आमची ही गढी होती, आमचे पूर्वज हे होते, आमच्याकडे महारवतनाची जमीन होती वगैरे ह्याच गोष्टी सांगतील. मग हे सामाजिक मागासलेपण याचा नेमका अर्थ काय समजावा की सोनार सुद्धा मागासलेले आहेत, माळी सुद्धा मागासलेले आहेत, वंजारी सुद्धा मागासलेले आहेत, सगळे समजा ओबीसी मध्ये जेवढे कुणबी येतात ते सुद्धा मागासलेले आहेत. पण कुणब्यांचेच नातेवाईक, तुम्ही विदर्भामध्ये गेलात तर तुमच्या असं लक्षात येईल की कुणबी एका कुटुंबामध्ये कुणबी आहेत, एका कुटुंबामध्ये मराठे आहेत. ज्यांचे दाखले निघाले नाहीत ते कुणबी मराठेच राहिले आणि ज्यांचे दाखले निघाले ते कुणबी झाले. मराठवाडा त्या तुलनेमध्ये मागे पडला. जर का या कुणबीकरण करून घ्यावं किंवा ओबीसीकरण मराठ्यांचं करून घ्यावं ही आजची मागणी आहे का? ही खूप आधीची पूर्वीपारपासून मागणी आहे. केवळ मराठा आणि विदर्भामध्येच हे प्रकार आहेत का? तर नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर का तुम्ही गेला तर इथे जे मराठ्यांचे नेते आहेत, राजेंद्र कोंढरेंचं आपण इथे उदाहरण घेऊ, त्यांचं मत काय आहे? ते मराठा आणि कुणबी यांना वेगळं समजतात का? मराठा सेवा संघाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडकर यांचं जर का मत घेतलं तर ते मराठा कुणबी यांना वेगळं समजतात का? एवढंच काय तर बच्चू कडू सारखे नेते आणि शरद पवारांसारखे नेते ह्यांच्या स्वतःकडे जर का कुणबी सर्टिफिकेट आहेत, याचा जर का ते लाभ घेत आहेत आणि मराठ्यांचे नेते जर का म्हणवत आहेत तर याच्यावर आपण दोनदा विचार करणं गरजेचं आहे की खरोखर अर्धे मराठे ओबीसी आणि अर्धे मराठे जनरल कॅटेगरीमध्ये, ओपन कॅटेगरीमध्ये का, हा विचार होणं गरजेचं आहे. सामाजिक मागासलेपणाची नेमकी व्याख्या काय आहे? सामाजिक मागासलेपणाची व्याख्या जी तुम्ही मांडता त्या व्याख्येनुसार तुम्ही स्वतः मागास आहात का, हे तुम्ही कबूल करता का? ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद लावण्यासाठी जेव्हा तुम्हाला बहुजन म्हणून मराठ्यांची आवश्यकता लागते, जेव्हा बहुजनवाद्यांना मराठा लागतो लागतो याचा अर्थ वेगळा घेऊ नका, तेव्हा कामासाठी त्यांना मराठा लागतो. पण हेच बहुजनवादी नेते ओबीसी नेते होऊन मराठ्यांच्याच आरक्षणाला विरोध करतात. या मराठा आरक्षणाचा जर का आपण पार्श्वभूमी आणि इतिहास जर का बघितला तर आपल्याला थोडं मागं जावं लागेल. तेव्हा जावं लागेल जेव्हा ओबीसी आरक्षण आलं होतं. आणि ओबीसी आरक्षण आलं तेव्हा काय झालं? ओबीसी आरक्षण आलं तेव्हा रावसाहेब कसबे सारख्या लोकांची भाषणं आली. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही पद्धतशीर खुट्टा मारून ठेवलेला आहे. कशाला? ओबीसी आरक्षणाला, मराठा आरक्षणाला, आणि काहीही झालं तरी मराठ्यांना आरक्षण आम्ही मिळू देणार नाही. त्यावेळी त्या ओबीसी आरक्षणासाठी भांडणारे जेही तमाम नेते होते आणि ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्या सगळ्या लोकांमध्ये जर का आपण विचार केला तर ती सगळी लोकं कोणाची निकटवर्ती होती? ती सगळी शरद पवारांची निकटवर्ती होती. ती सगळी शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसलेली लोकं होती. आज जे ओबीसीकरण ज्याला बराचसा मराठा समाजातले शहाण्णव कोळी मराठे आज ज्याला विरोध करतात की आम्हाला वेगळं स्वतंत्र आरक्षण पाहिजे, स्वतंत्र आणि वेगळं आरक्षण हे भेटू शकतं का? संविधानाच्या चाकोरीनुसार ते भेटू शकत नाही. कारण की आजही परत तोच विषय येतो की मराठा मागास कसा सिद्ध करावा. कारण की आतापर्यंत जर का आम्ही असा आक्षेप घेतला की बाबा तुम्ही ज्या जाती ओबीसी मध्ये घेतल्या त्या तरी मागास कशा, आणि असं म्हणून त्या लोकांचं जर का मागासलेपण सिद्ध झालं नाही तर ती लोक आरक्षण सोडायला तयार होतील का? अजिबातच नाही. सगळा रोष जो येतो तो कशावर येतो? भाजपा आणि ब्राह्मणांवर येतो, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्यावर येतो.
मराठा आंदोलनावर लाठीचार्ज झाला त्याची आम्ही कठोर निंदा केली, त्यासाठी आम्ही ताकदीनं त्या गोष्टीची निंदा केली. आजही आम्ही त्याच्यासाठी, माझ्या तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, मी जे शब्द वापरलेले आहे, मराठ्यांच्या आया बहिणी काही रस्त्यावर पडलेले नाहीत त्यांना काठ्यांनी झोडपून काढायला, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय होती आणि त्याचा जो काय फटका बसायचा तो बसलेला आहे. पण यापुढे मराठ्यांच्या आंदोलनाची दिशा काय राहणार आहे आणि यापुढे हे मराठा आंदोलन कशासाठी रेटलं जातंय आणि का रेटलं जातंय? जर का भाजपाला आम्हाला निवडूनच येऊ द्यायचं नाहीये आणि फडणवीस आम्हाला सत्तेत नकोच असं जर का जरांगेंचं म्हणणं आहे, तर जरांगे पाटलांनी एक हमीपत्र जरूर महाविकास आघाडीकडून सुद्धा घ्यावं, शरद पवारांकडून सुद्धा घ्यावं, उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा घ्यावं. आज जीही लोक असं दाखवत आहेत की बाबा मराठा आंदोलनाला, मराठा आरक्षणाला आमचं पूर्ण पाठिंबा आहे, समर्थन आहे आणि हेच काय ते भाजपा सरकार नालायक आहे आणि म्हणून ह्याच सरकारने काय ते आरक्षण आम्हाला दिलेलं नाही, असं मानणाऱ्या लोकांनी शरद पवारांचं इकडून एक हमीपत्र तरी लिहून घ्या, हमीपत्र सोडा, त्यांच्या तोंडून बोलून तरी घ्यावं की आम्ही सत्तेत आल्यानंतर मराठ्यांना आरक्षण देऊ, ओबीसीतून आरक्षण देऊ किंवा मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊ. असं कुठेतरी कुठला तरी नेता आपल्याला बोलताना दिसतोय का? ओबीसी नेते जे मराठा आरक्षणाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत त्यांना आज भाजपाचं पाठबळ आहे, पण ते नेते कधी काळी तुमच्या तेव्हाही मराठा आरक्षणाच्या विरोधात होते, तेव्हा ते शरद पवारांच्या गोटातले होते. आज काहीतरी खूप समृद्ध मांडणी होती आहे मराठा आरक्षणावर आणि खूप काही प्रगल्भ मांडणी होती अशातला भाग नाही आहे. आरक्षणाच्या सिस्टीमवरच प्रश्न उभा केला गेला पाहिजे. कोणाला एन टी डी मधून आरक्षण आहे याला केंद्रात आणि राज्यात त्याला ओबीसीतून आरक्षण आहे, कोणाला कुठं कशातून आरक्षण आहे, कोणाला कशातून आरक्षण आहे, कोणाला कुठल्या कोट्यातून. बरं हे कमी का काय, सर्वच लोक ओबीसीच्या को आपल्या ओपनच्या कोट्यातून सुद्धा अर्ज भरू शकतात नोकरीसाठी. हेही ते एक नवीनच आपल्याकडे पद्धत आहे की समजा जर का ओबीसीचा कटआउट आणि खूप ठिकाणी जनरलचा कटआउट सारखाच लागतो, त्याच्यामुळे काही लोक ओबीसीतील लोक सुद्धा ओपनमधून फॉर्म भरतात. कधी कधी काल परवापर्यंत अशी सिस्टीम होती, जर का बऱ्याचशा लोकांना याची कल्पना असेल की कुठल्याही कॅटेगरीतला व्यक्ती जर का तो त्या कॅटेगरीच्या मापदंडांपेक्षा जास्त गुणवत्ता त्याने घेतलेली असेल तर तो आपोआपच ओपनमध्ये टाकला जायचा. अशा पद्धतीने आजपर्यंत जो ओपन कॅटेगरीचा, जनरल कॅटेगरीचा जो हक्क मारला गेलेला आहे त्यामुळे या मराठा समाजाची किंवा ओपन कॅटेगरीची जी अधोगती झालेली आहे, तर कुठेतरी कोणीतरी या विषयावर येऊन पुढे येऊन बो बोलायला पाहिजे की बाबा ह्या टोटलच आरक्षण सिस्टीमचा पुनर्विचार होणं गरजेचं आहे. सत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर जेही आज आपली वर्ष, आपण इतके वर्ष झाले स्वतंत्र झालो आहोत आणि आरक्षण जेव्हापासून लागू झालेलं आहे आपल्या देशामध्ये, त्याच तमाम वर्षांमध्ये कुठला एक आराखडा बनला पाहिजे, कुठली एक समिती बनली पाहिजे की या आरक्षणाचा तळागाळातल्या लोकांना सामाजिक प्रतिनिधित्व मिळण्यासाठी काही उपयोग झालेला आहे का, त्याच्यातली किती लोक सामाजिक प्रतिनिधित्व त्यांनी घेतलेलं आहे, किती लोक राजकारणामध्ये आलेली आहेत, किती लोक जर का पुढारलेली आहेत, किती लोक पुढे आलेली आहेत. आणि एवढ्या वर्षामध्ये जर का तुम्हाला रिझल्ट शून्य दिसत असेल तर आपल्या आरक्षणाच्या सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी फॉल्ट आहे.
समाजामध्ये एकोपा आणि सलोख्याची भावना निर्माण करण्याच्या ऐवजी जर का ह्या आरक्षणाच्या सिस्टीममुळे जर का समाजामध्ये द्वेष निर्माण होत असेल, द्वेष पसरत असेल आणि कुठले तुम्ही मापदंड वापरताय त्याच्याबद्दल काय क्लॅरिटी आपल्याकडे आहे, ज्या पद्धतीनं प्रत्येक समाजाचा नेता, प्रत्येक समाजाचा, मग तो कुणबी समाजाचा असो, मराठा समाजाचा असो, महार समाजाचा असो, तेली, कोष्टी, कोळी, कुठल्याही समाजाचा नेता, त्या प्रत्येक समाजाच्या नेत्याला एक खाज आलेली आहे, धनगर समाजाचा नेता, प्रत्येक समाजाचा नेता, की बाबा या महाराष्ट्रामध्ये जेही काही बलिदान दिलंय आणि जेही काही केलंय ते आपल्याच समाजाने केलंय, केवळ आपल्याच समाजाच्या खांद्यावर हा संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. मराठा समाजामध्ये सुद्धा तेच आहे, मराठ्यांचे तर फार अधिकारानं बोलतात. हा अठरा पगड जातीचा हा शब्दच मान्य नाही. मी अठरा पगड जातीचा मराठा म्हणून मला एका जणांना फोन करून शिव्या दिल्या होत्या, अठरा पगड मराठा म्हणजे मराठा, केवळ शहाण्णव कोळी मराठा, धमक्या दिल्या होत्या मला अठरा कोळी अठरा पगड जातीचा मराठा शब्द वापरायचा नाही म्हणून. हा एका संघटनेचा अध्यक्ष आहे बहादर. तर अशा पद्धतीने प्रत्येक जातीचा नेता जर का त्याच्या लोकांना सांगत असेल की हा महाराष्ट्र केवळ तुमच्याच खांद्यावर उभा राहिलेला आहे, महाराष्ट्र नव्हे देश संपूर्ण तुमच्या खांद्यावर उभा राहिलेला आहे, हे जे मोठमोठे राजे महाराजे होऊन गेलेले आहेत ते तुमच्याच कुळात जन्माला आलेले आहेत, तुमच्याजवळून तुमचा इतिहास ब्राह्मणांनी हिरावलेला आहे आणि ब्राह्मणांनी सर्व काही केलेलं आहे, असंच जर का त्या समाजाला सांगितलं जात असेल आणि तो समाज जर का चार चौघांमध्ये वावरताना, आता तुम्ही बघा ना एकतीस डिसेंबर येऊ द्या जवळ बघा, त्यावेळेस पाचशे होतो आम्ही, अठ्ठावीस कापले, अठ्ठावीस हजार कापले, आता इतके कुठे आहोत, घरात घुसून मारू, कोणाला मारू, कशाला मारू, का मारू, कशाला मारायचं आहे तुम्हाला कोणाला, ही अराजकता पसरवणारे विचार जेव्हा समोर येतात तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की खरोखर आरक्षणाची आवश्यकता ही सामाजिक मागासलेपणासाठी आहे का? जर का सामाजिक मागासलेपण आहे तर मग तुमच्याच खांद्यावर सगळा इतिहास कसा काय? मग तुम्ही जर का इतिहासात सामाजिक मागासले नव्हता आणि काही काळ काही काळांसाठी तुम्ही सामाजिक मागास झालात आणि म्हणून तुम्हाला आता सामाजिक प्रतिनिधित्वासाठी आरक्षण पाहिजे, याचा अर्थ ह्या हा इतिहास तुम्हाला नेमका कोणता इतिहास मान्य करायचा आहे की तुम्ही होता की नव्हता आणि काही काळासाठी होता, तर मग काही काळासाठीच तुम्ही त्याचा उपभोग घेऊन तुमच्या येणाऱ्या दोन तीन पिढ्यानंतर तुम्ही ते आरक्षण का सोडत नाही इतर लोकांसाठी, तुमच्या समाजातल्या इतर लोकांना त्याची त्याच्यातून त्यांची प्रगती व्हावी याच्यासाठी तुम्ही ते आरक्षण का सोडत नाही? खूप सारे प्रश्न निर्माण होतात त्याच्यामध्ये. त्यामुळे संपूर्ण हे आरक्षणच कशासाठी आहे, का दिलेलं आहे, याचा परत पुनर्विचार होणं गरजेचं आहे. पण ह्या विषयावर कोणीही कधीही भाष्य करताना दिसत नाही, दिसलं नव्हतं आणि दिसणारही नाही भविष्यात. त्यामुळे जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये घुसण्याचा हा प्रयत्न आहे मराठा आरक्षण. पण ह्या मराठा आरक्षणाची दिशा ठरवत असताना केवळ एकाच पक्षावर लक्षभेद करून, केवळ एकाच व्यक्तीवर तुम्हाला टार्गेट करून, फ फडणवीस काल परवा सत्तेत आलेले आहेत, मराठा आरक्षणाचा मुद्दा फार जुना आहे, त्यामुळे केवळ फडणवीसांनीच मराठा आरक्षण पकडून धरलेलं आहे, अडवून धरलेलं आहे असं म्हणणाऱ्यांनी कमीत कमी हा विचार करावा की शरद पवार साहेबांनी आजपर्यंत मराठा आरक्षणासाठी काय केलेलं आहे.
त्यामुळे टीका करताना आमची टीका चौफेर असली पाहिजे. हे सिस्टीम आम्ही बंद करू शकत नाही, म्हणून या सिस्टीमचा आम्हाला भाग व्हायचा आहे. हे मी वारंवार बोलतो की मराठा आरक्षण कशासाठी, कारण की आरक्षण ही सिस्टीमच आज अन्यायकारी ठरत आहे. पण असं बोलण्याची हिंमत आणि मुभासुद्धा नाही. व्यक्ती स्वातंत्र्य हे बोलायला आहे, गोळ्या घालतील तुम्हाला तुम्ही आरक्षणाच्या विरोधात बोललात तर. त्यामुळे या सिस्टीमच्या विरोधात भाष्य करण्याची कोणाची पात्रता नसल्यामुळे, हिंमत नसल्यामुळे आम्हालाच त्या सिस्टीममध्ये एंट्री मारायची आहे आणि म्हणून ह्या मराठा आरक्षणाचा सगळा खटाटोप सुरू असल्याचा आपल्याला दिसून येतो. तर सरते शेवटी असं आहे की जर का तुम्हाला ओबीसीतून मराठा आरक्षण जी की जास्त जवळची आणि रास्त मागणी आहे, माझंच नाही बऱ्याचशा विद्वानांचं हे मत आहे, कारण की स्वतंत्र मराठा आरक्षण हे दिवा स्वप्न आहे. संविधानाच्या रचनेनुसार ती गोष्ट अशक्यप्राय आहे, त्यामुळे तो तो विषय तो तो सोडूनच द्या, त्याच्यासाठी क-, वर्षानुवर्ष करोडो वर्ष त्याला लागून जातील. आरक्षणाची मूळ सिस्टीमसुद्धा त्याच्यासाठी तुम्हाला परत त्याचं, अ, ब-, विचार करावा लागेल, परत त्याच्या तरतुदींमध्ये बदल करावा लागेल, मग ते संविधान बदलत आहेत म्हणून परत रस्त्यावर येऊन आंदोलन होतील. त्यामुळे जवळचा मार्ग कुठला तर ओबीसीमध्ये मराठ्यांना घुसवणे, आणि त्या जवळच्या मार्गासाठीचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला बऱ्याच समस्त मराठा समाजाचा पाठिंबा होता, बऱ्यापैकी मराठा समाजाचा सगळ्याच पाठिंबा होता. काही लोक त्यामध्ये नाराज होते, त्यांना स्वतंत्र आरक्षण हवं होतं, त्यांचीसुद्धा त्यांची मतं आहेत ती योग्य आहेत त्यांच्या ठिकाणी. पण आता त्याच्यासाठी केवळ एकाच पक्षाला टार्गेट करणे आणि केवळ एकाच पक्षाच्या विरोधात जर का आम्ही हे करत असू तर हे पॉलिटिकल कॅम्पेन झालं, हे निवडणुकीसाठी केला गेलेला प्रचार आणि प्रसार झाला. यामध्ये मराठा आरक्षणाचं काही नाही. ज्या पद्धतीने कोपर्डीचा मुद्दा भडक भरकटला, आजही त्या नराधमांना फाशी झालेली नाही आहे आणि तो आरक्षणावर आला. आता हा आरक्षणाचा मुद्दा राजकारणावर जात आहे, निवडणुकांवर जात आहे. यामध्ये दुसरंही का दुसरं काही एक दिसत नाही. असं नसतं तर आजपर्यंत या सर्वांकडून आम्ही हमीपत्र किंवा अशी तोंडी हमी घेतली असती आणि या सर्वांवर आम्ही सारखीच टीका, चौफेर टीका आम्ही केली असती की मराठ्यांचं कोणीही वाली नाही, कोणीही तारणहार नाही मराठ्यांचं. आणि सर्वात जास्त ज्या व्यक्तीने नुकसान केलं त्या व्यक्तीवर बोला ना. फडणवीस, जसं मी बोललो की दोन हजार चौदापासून फडणवीस हा चेहरा आम्हाला समजला, दोन हजार चौदाच्या आधीपासून मराठा आरक्षणाचं कोणा वाटोळं केलंय त्याच्यावर आमचं जास्तीत जास्त भर असलं पाहिजे, त्याच्यावर आमचं जास्तीत जास्त भाष्य असलं पाहिजे. दुर्दैवानं ते होताना आम्हाला कुठं दिसत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.